आपले नाव पत्ता सांगा माझं नाव दीपक उत्तम जगदाळे बिदाल तालुका मान जिल्हा सातारा बरं आता हा कांद्याचा प्लॉट आहे किती क्षेत्र आहे टोटल हे क्षेत्र आपलं दीड एकर आहे दीड एकर क्षेत्र आहे हां बरं तर ह्याला बर। तुम्ही खताचं व्यवस्थापन कसं केलंय काय काय के वापरलं खताचं व्यवस्थापन आपण करताना एस एटी वैदिक वापरलेलं आहे म्हणजे एस एटी वैदिक सगळं वापरलंय हा हा टोटल दीड एकर प्लॉट आहे प्लॉट आहे बरं काय फरक जाणवला ज्यावेळी तुम्ही बेसोडूस टाकला बेसल डोस टाकल्यानंतर अदुभर सुरुवातीला एवढा पाऊस होता की सलग दहा दिवस पाऊस पडत होता दहा दिवस पाऊस पडत होता कितव्या दिवशी आ, रोज थोडा थोडा पाऊस याय लागण केल्यानंतर पाऊस लागण केल्यानंतर एक आठ दिवसांनी पाऊस चालू झाला तो एक महिनाभर पाऊस चालू होता म्हणजे पंधरा ते वीस दिवस पाऊस चालू होता चालू होता चालू होता मध्ये आधी उघडायचा ह्याचे सारे सगळे वापे गच्च भरायचे पाणी बर मग काय तुम्हाला फरक जाणव लागायचा यात फरक नंतर आम्हाला ह्यांनी सांगितलं होतं स्वप्नी लोमस यांनी सॉईल चार्जर टी वैदिक वापरून बघा नंतर आम्ही ती टाकला सगळा बेसल डोसी सॉइल चार्जर सोडलं तिथून मला चौथ्या पाचव्या दिवशी फरक दिसायला लागला कांद्याला का, हा कांद्याला मुळी वाढायचा आणि त्याला जे पूर्ण असा पिवळापणा पडला होता प्लॉट सगळ्या पाण्यानं पाऊस पडल्यानंतर पाऊस पडल्यानंतर नंतर मग त्याला थोडी थोडी काळोखी हो येते थोडी मुळी चालू व्हायला हो लागली पावसाच्या पाण्यानं सगळी मुळी स्टॉर्ट होती सांगा आता ज्यावेळेस पाऊस पडत होता हा त्यावेळेस सगळीकडेच पडत पाऊस पडत होता बाकीच्या प्लॉटची काही परिस्थिती तुमच्यावर लागली बाकीच्या प्लॉटची अशी परिस्थिती झाली की त्यांच्या लागवडी झाल्या आणि पंधरा दिवसातच त्यांचं वरच वरच शेंड असं करपून जायला लागल बरं बरं असं शेंड खाली खाली बसत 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 पूर्ण अशा हि पन्नास टक्केच त्यांचं राहिली पाहत फक्त काय झालं यात काय नाही माझं थोडं थोडं फक्त दुखट आणि पाऊस पडल्यामुळे दैवारही धरलं थोडं थोडं शेंड धरलं बाकी नाही काय झालं बरं तुम्हाला मग नंतर त्याचा फरक मला त्याचा रिझल्ट यायला लागला काळो की प्लॉट न धरली प्लॉट उचलाय लागला परत अशी कांद्याची वेणी बनायला लागली अशी बरं पातींची संख्या वाढली याला मुळ्यांची संख्या वाढली मुळीची झाडी वाढली आता आपण बघितलं तर ही मुळे बघा आता ही मुळीची संख्या जर बघितली तर बघा याला आतापर्यंत आतापर्यंत याला एकरी सॉईल मी वीस लिटर सोडलेला वीस लिटर सॉइल सोडले हो बर तर मुळी बघितली मुळीची संख्या बाकी पांढरे शुभ्र मुळे हा पांढरे शुभ्र मुळे आणि ह्याला मायको चार्जर दिलत ओम भाषा साहेबांनी तर मायको चार्जर मी एक साडे अडीचशे अडीचशे बरोबर पाण्यातून सोडून तर तुम्ही बेसल डोस किती वेळा टाकला बेसल डोस मी ह्याला दोन वेळा टाकलो दोन वेळा किती दिवसानंतर रिपीट केलं रिपीट एक महिन्याचा अंतर ठेवलं आणि परत महिन्यानं टाकला केली डोस टाक काय फरक जाणवला महिन्यानं रिपीट केल्यानंतर रिपीट केल्यानंतर अजून ह्या जी ताकद वाढली त्याच्या पातीची संख्या वाढतच गेली वाढतच गेली काळो कि वाढतो मान म्हणजे त्याला मान कि मान मान आहे आता ही जर जमीन बघितली एकदम हलक्या प्रती जमीन आहे आता सगळीकडे बघितलं तर डोंगराच्या कडलाच आहे डोंगरा डोंगराच आहे आपण डोंगराच आहे गाव आपल्याला तुम्ही बेसोड रिपीट केला लगेच महिन्यातच तर तुम्हाला अजून काय काय फरक जाणवला ह्याची वाड पटपट व्हायला लागली याला काळूक यायला लागली बरं काळू परत ग्रेनरी यायला लागली अशी बरं पातींची संख्या पण वाढली आणि पातीतला आतला गर भरला गर भरला कांद्याचा आतला पण गर भरत गेला असा जर कांदा जर कापला तर आपण समजा पाणी देतोय पाणी देताना जेवण करताना एखादा कांदा घेतला पण कापला आत त्याची गर पण चांगला भरला त्याची टलपार पण झाड झाली कांद्याचा आता मला सांगा कांदा तुम्ही किती वर्ष झालं करताय कांदा आम्ही वीस वर्ष झालं करतो काय त्याच्यात काय तफावत वाटते तुम्हाला कांदे ह्यात पूर्वी आम्ही रासायनिक सगळं वापरायचो दहा सव्वीस सव्वीस ही पण एकोणीस एकोणीस अठराशे चाळीस पण काय व्हायचं तेवढ्या पुरता आम्हाला एक, एक, उनीश, एक पंधरा वीस दिवस रिझल्ट दाखवायचा कौर। दा आणि परत नंतर हा अशी पोझिशन व्हायची हो औषधं आम्ही फवरायचो दुकानात न आणायचो फवारत राहायचो कंटिन्यू सहाव्या दिवशी जरी हात घेत बसले तरी करपा वाटायचा पण अशी याच्यासारखी काळो की ग्रेनरी किंवा पातीची उंची आम्हाला काय असेल कुठे आतापर्यंत ह्याला एक चार पाच फवारण्या झाल्या थोडस वातावरण खराब होत चार पाच फवारण्या झाल्या तुम्ही जर तुमच्या आधी होता त्यावेळेस किती फवारणी व्हायचे त्यावेळेस आमचा पावसाळी कांद्याला दहा अकरा बारा फवारणे पर्यंत पन्नास टक्के फवारण्याच बचत झाली पन्नास टक्के आता तुम्ही मला सांगा एवढा तुम्ही मला चार दिवस कंटिन्यू पाऊस होता तर तुम्हाला त्यात टेन्शन वाटलं टेन्शन म्हणजे काय झालं होतं सुरुवातीला जरा मी ह्याला फोन केला मुंबई साहेबांना म्हणलं आपल्याला जरा पाऊस येतोय काय होईल का सारे बरे गच भरलेत बर सारखे भरतात ही करतात आम्ही पाणी पण काढून द्यायला मला जागा नव्हती इकडे सगळा उतर असल्यावर पण पुढं पाणी काढून दिलं दिलं नाही बरं मग हे काय म्हणले यांनी मला फोन केला आणि दोन दिवसांनी प्लॉटवर आले इथं व्हिजिट केला हे म्हणले काय बे काय गरज नाही त्याला काय काय होत नाही आपण जे डोस भरलाय ना हे जरी पाणी साचलं तरी हे जे काढू की आणि मुळी चालू राहते सॉईल चार्जर बरं बरं आता मला सांगा हे बेस वापर तुम्ही ॲटॅसिड होईल तर तुमच्या जमिनीत काय फरक जाणवला हो ह्यात जमिनीत म्हणजे जमीन भुसभुशीत होते बर दुसरी गोष्ट अशी मातीचा रंगच बदलतो म्हणजे रंग कलर असा बदलतो बर, आहे बरं बरं म्हणजे पूर्वी जे आमच्या एक दहा पंधरा वीस पूर्वी जशी माती दिसतात होती शेणखता तशी माती व्हायला लागली व्हायला लागली म्हणजे प्रॉपर तुम्ही जे त्याचं अन्न आहे ते त्याला तुम्ही देताय हा, हा, हा त्याच्यामुळं पिकात सुधारणा दिसायला लागतो बर आणि अजून एक प्लॉट होता तुमचा बरोबर हा दीड एकरचा आहे अजून एक किती क्षेत्र आहे ते पण दीड एकर आहे त्याला पण तुम्ही वापरला एस सीटी वैदिक त्याला पण एस सीटी वैदिक वापरले तुम्ही एक काय चूक केली पण ते आमच्या मित्रांनी एक सांगितलं होतं झिरो झिरो पन्नास हजार थोडस एक दहा गुंठ्याला देऊन बघा शेवटच्या पाट पाण्याला तर आम्ही इथून दुकानातून एक दीड दोन किलो झिरो झिरो पन्नास आणले ट्रायल वर आणि ते पाठ पाण्यातनं देत असताना तीन चार थोडासा कांदा दोन दिवसानं मला जरा फुगलाला दिसला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पण त्याचे चार पाच दिवस झाले की वरून पातच अशी खाली खाली करपत यायला लागली अशी पूर्ण हितपर्यंतच हित आली पात होय हा बरं म्हणजे सगळं अन्न सगळं त्याचं खाली म्हणजे जे नॅचरल आहे आता त्याची कांद्याची परिस्थिती काय आता त्याला वापरला त्याचा आपण वैदिकच आता पर... आता त्याची काय परिस्थिती पूर्ण पात बसली आता कांदा काढायला मला उद्या परवा दिवशी म्हणजे तुम्हाला एक चूक थोडक्यात थोडी महागात पडली म्हणजे जर तुम्ही संयमा म्हणजे शेतकऱ्यांचा आहे जर तुम्ही संयम ठेवला आता तुम्हाला एक आपण काय म्हणतो अनुभव आला तुम्हाला अनुभव एक ट्रायल बेसिस वर दहा गुंठ्यासाठी आम्ही सोडलो होतो त्याचं साठ गुंठ्याच साठ गुंठ होत दहा गुंठ्यात सोडलो आणि पन्नास गुंठ म्हणजे सांगतात की एस सी वैदिक मध्ये तुम्ही केमिकलचा वापर करू नका संयम ठेवा तेव्हा आज इथे तुम्हाला बघायला दिसलं मला प्रत्यक्षात म्हणजे ते अनुभव म्हणजे माझा एक प्रयोग झाला तो प्रयोग झाला चला म्हणजे तुम्हाला एक अनुभव बघायला मिळाला म्हणजे ह्यात जर तुम्ही वापर नाही केमिकल तर तुम्हाला रिझल्ट परतीचे टेंशन फ्री टेन्शन फ्री दुसरी गोष्ट आता समजा मागच्या आठ दिवसापूर्वी आठ दहा दिवसापूर्वी असं पाणी भरायचं चाललं होतं कांद्याला आणि संध्याकाळचं पाणी भरलं आम्ही गेलो आणि रात्रीच नऊ वाजता साडेआठ नऊ वाजता पाऊस आला रात्रीचा पूर्ण वाफी गच्च भरली तरी पण हे कांद्याला काय झालं ना मी दुसऱ्या दिवशी सकाळी आलो प्लॉट मध्ये कांदे उठून हे बघितले खालन त्याचं पत्री बित्री लागली काय होईल का जादा पाणी झाले त्याच्यामुळे पण तिसऱ्या दिवशी पण बघितलं पण काय नाही पण आमच्या एका जोडीदारांचे त्यांचे पण दीड एकर दोन एकर कांद्या त्यांनी थोडस रासायनिक सोडलं होतं तर अशी त्यांची पत्री खालणं लागायला लागली चार पाच कांदे असे उपटले आपण उपटले त्याचे पण त्यांचे त्यातील दोन कांद्याला पत्री खालणं लागली कारण ते आपण रासायनिक दिल्यामुळे नायट्रोजन लेव्हल वाढते त्यामुळे ह्या कांद्यात जर तुमच्या घर तयार होणार त्यांच्यातच तयार होणार त्याच्यामुळे त्यांना ते सर्टिफिकेट आपल्याला जाणवत नाही आपल्या पूर्ण घरात शायनिंग बघा म्हणजे कलर त्याचा कलर आहे ना काय शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आमचं प्लॉट कमीत कमी गावातल्या लोकांनी वीस तीस शेतकरी इथे येऊन गेले प्लॉट बघ शे पण आमचे आले त्यांनी पण प्लॉट बघितला नेहमीच बघतात ते जरा ते त्यांनी पण गावात सांगितलं की याला ह्या कांद्याला असा असा रिझल्ट दिसतोय चांगला शेतकऱ्यांना त्याच्यामुळे ती बाकीची पण शेतकरी आली माझं वापरताना मी पण मित्रांना सांगितलं थोडस वापरले चला बघायला रिझल्ट मला वेगळा वाटतो बरोबर आता तुम्ही नवीन पण लागण केली त्याला सुद्धा सगळ्या मी आर एन पी एच आर एन पी एच कृषी अमृतच्या बॅगा टाकले ते पंधरा बॅगा टाकले तरी तेच की एकदा तुम्हाला जेव्हा आता ड्रिपवर केला सोडपाने होता बरोबर काय सांगता शेतकऱ्यांना आज तुमच्या भागात सर्वात जास्त कांद्याचं पीक घेतलं जातं आमच्या भागात सर्वात जास्त आमचं कांदा पीकच मुख्य पीक आहे आता त्याच्याबरोबर डाळिंब आली आहे दहा वर्षापूर्वी डाळिंब होती दहा पंधरा वर्षापूर्वी पण डाळिंबाचं असं झालं की साहेब सगळं तेल आमच्या बागा सगळ्या काढून टाकायला आणि आत्ता लोकांना जनजागृती झाली थोडस सेंद्रिय कर्ब थोडीशी माहिती पडली दुसरी गोष्ट जरा थोडस रासायनिक पासून सेंद्रियकडे जैविकडे असं लोक वळायला लागले पूर्वी असं व्हायचं की ह्युमिक ऍसिड सोडलं की एका पाण्यालाच काम करायचं आता ही सॉइल चार्जर एवढं सोडलं की एकदा सोडलं की त्याचं साडेतीन महिने चार महिने जो कांदा टिकतोय शेतात तोपर्यंत ते कामच करत काम करत आता तुम्ही मला सांगा आता कांदा काढायच्या परिस्थितीत आहे तरी मुळी जर बघितली हो कांदा आता हे शेवटचं पाणी देतोय प्लॉट ह्याच्या आधी मागची परिस्थिती काय होती ह्याच्या अदुगरच्या मागची परिस्थिती पूर्वी प्लॉटला काय व्हायचं की लवकर घ्यायला याचे प्लॉट आता कसं होत आहे पूर्ण दिवस जो हे जो दिवस संपून गेलं तरी कांदा अजून हिरवा दिसतो हिरवा दिसतोय म्हणजे ह्या जे पोषण तयार होते ते महत्वाचं टिकून राहते आता माझ्या बरोबरचे रासायनिक वाल्यांचे पूर्ण प्लॉट आता आमच्या चुलत्यांचा एक प्लॉट काढला पूर्ण रासायनिक वर होता तर त्यांचं पण आता काढून घेतलं पण पूर्ण अशी पात बसले तुमची अजून बसलेली नाही नाही काय सांगतात भागातल्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना हे भागातल्या कारण हि तर दुष्काळी पाण्याची पण कमी असते म्हणजे थोडस उन्हाळ्यात आम्हाला पाणी कमी पडतं पण ह्याच्याकडे जर ओळलं तर थोडस बरं पडेल ह्याला पाण्याचं पण सहन होतोय किती टक्के पाण्याची बचत झाली तुमची आता हा प्लॉट आहे साहेब मी याला दहाव्या बाराव्या दिवशी तेराव्या चौदाव्या दिवशी पाणी देतो म्हणजे जसं वातावरण राहिलं असं पाणी देतो ह्याच्या आधी किती दिवसाला देतो ह्याच्या दुबर पूर्वी आम्ही नवव्या नव्याद, नवव्या दिवशी पाणी द्यायचो म्हणजे ह्या दिवसात पावसाळी कांद्यालाय ना नवव्या दहाव्या दिवशी पोजिशन बघून पाणी देत होतो पण आता ह्याला तीन चार दिवस असं पाच दिवस जरी पाणी ताण पडला तरी तरी असं सुकत नाही सुकत नाही म्हणजे कमीत कमी तुमची तीस ते चाळीस टक्के बचत झाली तसंच आमच्यावर सांगतात की एसीडी वापरतो पन्नास टक्के पाण्याची बचत आहे तुमचा हा पहिला प्लॉट आहे अजून तुम्हाला पुढं जाणवलतील किती टक्के बचत होती खर्चाच्या तुलनेत किती फरक जाणवला दरवर्षी तुम्ही जे करायचा खर्च यंदाच्या खर, खर्चात खर्चाच्या तुलनेत सांगाय गेलं तर सर्वसाधारण हा साठ गुंठ्याचा प्लॉट आहे साठ गुंठ्याला कमीत कमी, -कमी पंधरा ते वीस बॅग रासायनिक आम्ही देत होतो देत होता किती खर्च याचा सर्वसाधारण आम्हाला एकरी सत्तर हजार रुपये हा पावसाळी कांद्याला जात होते आपल्या ह्याच्यावर किती ह्याच्यावर मला पन्नास हजार रुपये गेले टोटल म्हणजे लागवड करून काढ असतोपर्यंत पाणी मजुरी बिजुरी सगळी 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 आणि ती रासायनिक वर रासा त्याची मजुरी पकडून जायला ते सत्तर हजार वर जायचं माझ्या वीस हजार रुपये बचत झाली यंदा वीस हजार रुपयाची बचत झाली बरोबर आहे म्हणजे तुमचा त्यात आणि महत्वाचं वीस हजार रुपयाची बचत होऊन मला जर रासायनिक वरती रिझल्ट नव्हता ना तेवढा शंभर टक्के मला आणि सॉइल चार्जर वर वाटत याची माती जर अशी हातात घेतली ना तर माती एकदम अशी सुपीक येते आणि त्या मातीचा वास वेगळाच येतोय बरोबर आहे म्हणजे हे जे पोषण देते ह्याचा तुम्हाला फरक जाणवला म्हणजे तुम्हाला वीस नाही पन्नास टक्के बचत झाल्या म्हणजे हे दोन प्रकारे काम करते एक माती पण करते आणि एक पोषण पण करतो माती पण आणि पोषण पण आणि दुसरी गोष्ट काय होते आता हिथं सोडपाण्याचं दार मोडायला गेलं का नाही त्या दारात गांडोळाची संख्या मला दिसती गांडोळाची संख्या हे दिसत होती का हे जादूगर नव्हती रासायनिक जोपर्यंत वापरत होतो तोपर्यंत गांडोळाची संख्या दिसत नव्हती दार मोडताना असं फोड्या बघितलं तर खाली चार पाच चार पाच गांडोळाची संख्या हा असती बरोबर आहे म्हणजे रामसर सांगतात ते बरोबर आहे गांडोळ तुम्ही मध्ये तयार करू नका तुमच्या जमिनीत जमिनीत आणि दुसरं साहेब असं एक मला जाणवलं की या पावसाळी कांद्याला दोन ते तीन वेळा मला खुरपणी द्यायला लागायची तीन चार वेळा चार वेळा खुरपणी द्यायला लागणार आता हा माझा प्लॉट आहे की हा दीड एकर प्लॉट फक्त पंधरा ते वीस लेबर मध्येच खुरपून झालाय सगळा खुरपून झालाय तिथे पण तुमची बचत झाली पहिले मला चाळीस ते पंचेचाळीस लेबर ह्याला पन्नास लेबर पर्यंत जायची खुरप्पायला म्हणजे तुम्हाला कमीत कमी साठ सत्तर सा टक्के बचत झाली यात हा आणि रासायनिकमुळे माझं गवत आहे ना काँग्रेस असा दो तीन चार पाणी दिली की एवढा पाणी व्हायचा हो लगेच लेबर त्यात लावायला लागायची आणि काँग्रेस ही गवत काढायला लागायचं आता काय होतं साहेब ह्यात गवत एवढं वाढणं वाढणं म्हणजे गवतच येणार झालं हा रासायनिक जोपर्यंत येत होतो तेवढं गवताची भरपूर वाढ होते आता तुम्ही कुठं पण बघा ह्या वाफ्यात बघा इकडे बघा किंवा पाठीमाग बघा जास्त असं गवत नाही थोडंफार कुठं कुठं येते म्हणजे तेवढं राहणार आहे तेवढं राहणार आणि आज सुरुवात आता तुम्ही केली बाकीचा थोडा असर तेवढं राहणार हा पण तुम्हाला चांगला फरक जाणवलाय मला पण फरक जाणवलाय आणि दुसऱ्या प्लॉटला मी पण एक दोन एकर कांद केले ठिबकूर आता लागवड चालू आहे आजच तिची लागवड चालू आहे तर त्याला पण मी परवा एस सी टी वैदिक डोस कुशा अमृतच्या बॅगा सगळं मिक्स करून त्याला पण टाकून दिलं आणि परत पाळी घालून आता लागवड चालू आहे ट्रिपूर चालू तुम्हाला मुंबई सारखं मोबाईल नमस्कार माझं नाव स्वप्नील अंबासे आपलं शिवकृपा ॲग्रो या नावानं सेवा केंद्र आहे एवढी येते मोबाईल नंबर आहे शहाण्णव सदतीस चौदा सत्त्याण्णव चोवीस चालेल धन्यवाद